पनीरची भाजी करायची कधी सोपी पद्धत तुम्ही कधी पाहिली का? अतिशय सोपी, तुम्ही अजून पाहिलीसुद्धा नसेल. अगदी सोपी, जास्त मसाले वापरलेले नाहीत किंवा जास्त वाटणही काढायचं नाही. अशा पद्धतीने आपण रेस्टॉरंट स्टाईल पनीर आणि मटारची भाजी आपण आज करतोय. तर बघा, अगदी थिकनेस तसाच आहे, चवसुद्धा तशीच आहे, रंगही तसाच आहे. पण आपण जे सोप्या पद्धतीने केली तशी जर तुम्ही केली तर तुमचीसुद्धा अगदी छान अशी मटार पनीरचं भाजी बनेल. तर चला तर मग ही भाजी आपण कशी बनवायची ती आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत.
मटार पनीर भाजी बनवण्यासाठी
तर पहिल्यांदा आपल्याला पनीर लागेल, मटार लागेल. तर आता मटारचा सीझन नाही आहे, तर आपण जे मटार आहे तर स्टोअर करून ठेवलेलं आहे. मी याचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला पहिल्यांदा शेअर केलेला आहे. म्हणजे ज्यावेळेस मटार जास्त प्रमाणात बाजारात येत होतं तेव्हा आपण हे फ्रोझन करून ठेवलेलं होतं फ्रीजमध्ये, तेच मटार मी वापरणार आहे. आणि पनीर घेऊन आता मी त्याचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत आणि स्वच्छ पाण्याने आता 1-2 पाण्याने आपण धुवून घ्यायचे. तर हे बघा, हे आहेत मटार. तर मी स्टोअर करून ठेवून जवळपास 7 ते 8 महिने झालेले आहेत. अगदी छान जसेच्या तसे हे मटार राहिलेले आहेत. तर याचे मी जवळजवळ 4 ते 5 किलो, मी तुम्हाला व्हिडिओसुद्धा शेअर केलेला आहे. 4 ते 5 किलो मी मटार जे आहे ते स्टोअर केलेले आहेत फ्रीजमध्ये. तर ते थोडे थोडे मी वापरते, त्यातलेच हे मटार आहेत. बघा, अगदी छान हिरवेगार आणि मस्त फ्रेश असे हे मटार आहेत. तर ते मटार मी घेतलेले आहेत, दोन्हीही अगदी समान प्रमाणात घेतले. आता पहिल्यांदा आपण कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आहे आणि 2 मध्यम आकाराचे कांदे मी थोडेसे जाडसर कापून घेतलेत, कारण आपल्याला हे नंतर वाटायचे. तर ते तेलामध्ये आपण परतून घ्यायचे. आता त्या कांद्यामध्येच आपण एक लसणाची कांडी मी सोलून घेतली आणि 1 इंच आल्याचे जे छोटे छोटे तुकडे करून घेतले ते पण त्यामध्ये टाकले. आता हे थोडंसं परतून घ्यायचं आहे, एखादे 2 मिनिटभर हे परतून घ्यायचं आहे. आता त्यामध्येच आपण टाकणार आहोत काजू. तर मी 8 ते 10 काजू घेतलेले आहेत, ते पण त्या कांद्यामध्ये घालायचे. आणि आता हे चांगलं सोनेरी रंग येईपर्यंत परतायचं, जास्तही काळपट कलर करायचा नाही कांद्याचा. हे बघा, आता काजूसुद्धा अगदी छान असे हलकेसे रंग बदलला आहे काजूचासुद्धा आणि कांद्याचासुद्धा. आता अगदी थोडासा रंग बदलू द्यायचा आहे, जास्त काळपट करायचा नाही आणि जास्त कच्चाही ठेवायचा नाही. हे पहा, आता अगदी हलका रंग बदललेला आहे, तर असाच आपल्याला हवा आहे.
आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत टोमॅटो. आता ही जी तळण्याची किंवा भाजण्याची प्रोसेस आहे ती बंद करायची आणि आता त्यात टोमॅटो टाकायचा आहे. आता टोमॅटो थोडासा त्यामध्येच आपण आता हे परतून घ्यायचा आहे. आता टोमॅटोला थोडंसं मऊ होण्यासाठी किंवा पाणी सुटण्यासाठी त्यात आपण अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे. तर मी जाड मीठ घेतलं आहे, अगदी थोडंसं टाकते, म्हणजे टोमॅटो कांदा सगळं मऊ होतं आणि टोमॅटोलासुद्धा थोडंसं पाणी सुटतं. आता हे एकत्र करून घ्यायचं आहे आणि आता त्यात आपण थोडंसं पाणी घालायचं आहे. तर गरम पाणी घेतलं आहे मी, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि एकत्र करून आपण झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटभर आता हे शिजवून घ्यायचं आहे. तर मीडियम गॅसवरती झाकण ठेवून शिजवून घेऊयात. तर हे पहा, आता पाणीसुद्धा थोडंसं आटलेलं आहे आणि आता हे सर्व साहित्य जे आहे, जो मसाला आहे आपला हा, तर तो चांगला शिजलेला आहे. हे पहा, आता अगदी टोमॅटो कांदा मऊ झालेला आहे. आता आपण तो थंड व्हायला ठेवून द्यायचा आहे बाजूला. आता दुसऱ्या कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे. आता आपला मसाला जो आहे कांदा आणि टोमॅटो ते थंड होते तोपर्यंत आपण हे पनीरचे जे काप केलेले आहेत ते तेलात चांगले तळून घ्यायचे. तर जास्तही तळायचे नाहीत, कारण अगदी कडक जर झाले तर ते भाजीमध्ये अगदी वातड लागतात. हलकेसे आपल्याला तळून घ्यायचे तेलामध्ये. आता त्यात ते चिकटू नयेत यासाठी आपल्याला हलकंसं थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे. तर मी मीठ घातलेलं आहे आणि मीडियम गॅसवरती अगदी थोडंसं हलकंसं आपण तळून घेतलं, जास्तही रंग बदलू द्यायचा नाही. तर आता आपलं पनीर जे आहे ते तळून झालं आहे. मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. आता त्याच तेलामध्ये आपण मटार पण थोडं हलकंसं आपलं तळून घ्यायचं आहे. म्हणजे मटार तेलामध्ये थोडेसे परतले की थोडे मऊ होतात, त्याचा उग्र वास जातो, म्हणून थोडेसे आपण ह्या तेलामध्ये परतून घ्यायचे. आणि थोडंसं शिजतानासुद्धा ते नंतर भाजीमध्ये लवकर शिजतात. आता एक 2-3 मिनिटभर आपण हे मटार तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. त्यालासुद्धा थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे. तर मीठ घातलेलं आहे मी. आता हे मटार जे आहेत तर ते चांगले परतून झालेत. हे बघा, त्याचा थोडासा रंगसुद्धा बदललेला आहे. आता ते पण एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात.
आता बघा, हे मटार आणि पनीर दोन्हीसुद्धा आपले फ्राय करून झालेले आहेत. आता हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता आपला मसालासुद्धा थंड झाला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हा मसाला घेऊन पाणी न घालता आपण हे वाटून घ्यायचं आहे, कारण हे ओलसरच आहे. तुमचं जर वाटलं जात नसेल तर थोडंसं पाणी घातलं तरीसुद्धा चालेल. तर हे बघा, आता मिक्सरला फिरवल्यानंतर अशा पद्धतीने हा मसाला वाटला गेलेला आहे. अगदी बारीक छान अशी पेस्ट झाली. आता पुन्हा त्याच कढईमध्ये आपण तेल थोडंसं वाढवून घ्यायचं आहे. तर मी थोडंसं तेल टाकलं आहे पुन्हा आणि हा जो मसाला आहे तो त्या तेलामध्ये आता एकदा परतून घ्यायचा आहे. आता मंद गॅस करायचा आहे आणि हलकासा आता थोडासा परतून घ्यायचा आहे. आता त्यातच हळद, लाल बेडगी मिरची पावडर, धने पावडर, नंतर पनीर मसाला आणि गरम मसाला. तर हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकताय. आता गरम मसाला आपण इथे वापरला आहे त्यामुळे खडे मसाले आपण वापरलेले नाहीत. आणि कसुरी मेथी हातावरती थोडीशी चुरगळून मी त्यामध्ये टाकली. आणि आता ह्या मसाल्यामध्ये सगळे मसाले जे आहेत ते मिक्स करून घ्यायचे. आता सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्हाला तेल तरी जास्त आवडत असेल तर तेल तुम्ही जास्त वापरू शकता. आता मंद गॅसवरती हा मसाला जो आहे तो छान असा परतून घ्यायचा आहे. आता चांगला तेल सुटेपर्यंत परतायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये हा जो मसाला आहे तो एकदा शिजवून घ्यायचा आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला राहिला होता, त्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून टाकलेलं आहे त्यात. आता हे सगळं मिक्स करायचं आहे आणि मध्यम गॅसवरती हे असंच थोडंसं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे थोडीशी तेल वर येते, तरी वर येते. हे पहा, मस्त असं हा मसाला आपला त्यामध्ये शिजला आहे. आता पहिल्यांदा आपण फक्त मटार घालायचं आहे. मटार पण आता हलकेसे शिजलेले आहेत थोडेसे आणि जे राहिले ते यामध्ये आपण शिजवून घ्यायचं थोडंसं. आता चवीनुसार भाजीत मीठ घालायचं आहे, कारण दोनदा आपण 2-3 वेळा आपण थोडं थोडं मीठ घातलेलं आहे, त्या अंदाजानुसार मीठ घालायचं आहे. आणि अगदी थोडीशी पाव चमचा म्हणजे साखर आपण त्यामध्ये घालायची. तुम्हाला जर गोडसर आवडत नसेल तर तुम्ही नाही घातली तरीसुद्धा चालेल. आणि आता हवं तेवढं आपण पाणी घालायचं आहे. आता ही मटार पनीरची जी भाजी आहे जास्त पातळही नसते किंवा जास्त घट्टही नसते. अगदी ग्रेव्ही तुम्हाला जशी आवडत असेल तसं तुम्ही पाणी त्यामध्ये घालू शकता. आणि थोडंसं जास्त म्हणजे मटार शिजेल इतपत पाणी घालायचं आहे. तर झाकण ठेवून आपण थोडा वेळ हे शिजवून घेतलेलं आहे. तर बघा, अशा पद्धतीने ही भाजी आपली छान उकळती आहे आणि ग्रेव्हीसुद्धा अगदी परफेक्ट झाली. तर थोडा वेळ आपल्याला गॅस बंद करायच्या आधी थोडंसं पनीर आपण त्यामध्ये टाकायचं आहे आणि एखादा मिनिटभरच ही भाजी जी आहे ती आपल्याला थोडीशी शिजवून घ्यायची आहे.
आता त्यावरच आपण चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मटार अगोदर चांगले शिजलेले होते आणि नंतर शेवट आपण पनीर घातलेलं आहे. पनीर घातल्यानंतर लगेच गॅस बंद करायचा आहे, नाहीतर त्यामध्ये ते विरघळलं जातं. तर तयार झाली आपली मटार पनीरची मस्त सोप्या पद्धतीने भाजी. जास्त वाटणही नाही आणि अगदी टेस्टी, म्हणजे रेस्टॉरंटसारखीच घरी पण बनवता येते. अशाच पद्धतीने तुम्ही एकदा करून पहा आणि मला कमेंट करून पण सांगा तुम्हाला कशी वाटली ती. तर बघा अशी मस्त दाटसर अशी, कुणी म्हणणारही नाही घरी केली म्हणून. तर मस्त अशी रेस्टॉरंटसारखी ही भाजी आपली बघा खाण्यासाठी रेडी झाली आहे. याबरोबरच आपण आता या भाजीबरोबर आपण भाकरी किंवा पोळी, भात, रोटी काहीही करू शकतो. तर चला तर मग तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.